आहोत lagnachi bedi या मालिकेचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बंद नाही केलं का? प्रेक्षकांनो, lagnachi bedi या मालिकेमध्ये आज पाहणार आहोत की सिंधू आणि राघवला यश आलेलं असतं की मधू आणि श्रीकांतचा प्लॅन त्यांनी कशा प्रकारे धुडकावून लावलेला आहे. कारण मधूला सिंधू आणि राघवला हरवायचं असतं, पण तसं होत नाही. कारण सिंधूने मधू जे पण काही सत्य बोललेले असते ते सर्व आता तिने ड्रोनच्या मार्फत ते सगळं कॅच केलेलं असतं आणि सर्व काही रेकॉर्डिंग आता सिंधू तिला मधूच्या पुराव्यासकट तिला आता समोर आणलेलं असतं. तिच्या पापाचा घडा भरलेला आहे प्रेक्षकांनो. असं आता सिंधूने चालबाजी केलेली असते. कारण मधू आता सर्व सत्य सांगायला लागते राघवला की राघव, अरे तुला माहीत आहे का मी तुझ्यावर किती प्रेम करायची, पण तुला तर फक्त सिंधू आवडत होती आणि तुला मिळवण्यासाठी मी काही नाही केलं रे. आतापर्यंत मी रत्नपारखींच्या घरामध्ये जेवढे पण कटकारस्थानं केले ना, त्याला फक्त तू जबाबदार आहेस. कारण मला तुला मिळवायचं होतं आणि सिंधूला दूर करायचं होतं आणि म्हणून मी एवढे प्लॅन केले. आता तिला माहिती नाही आहे की ड्रोनमध्ये सर्व रेकॉर्डिंग होते, ती सर्व सत्य सांगत असते. तर श्रीकांतसुद्धा आता सिंधूला म्हणत असतो की अगं सिंधू, तू हे काय करत आहेस? मधूला ओरडायला लागतं. श्रीकांत म्हणतात की अगं बाई, असं काही म्हणू नकोस, अगं सगळं सत्य कशाला सांगत आहे, त्यांना पुढे प्रॉब्लेम होईल. पण मधू काही त्या मनस्थितीमध्येच नसते. ती म्हणते की थांब मामा, आज मी सगळं काही बोलणार आहे, कारण आता बस झालं, खूप ऐकून घेतलेलं आहे मी, त्यामुळे मी आता बोलणार असं मधू रागाच्या भरात बोलते. आणि प्रेक्षकांनो, आता इथे सिंधूला खूप म्हणजे आनंद झालेला असतो, कारण सिंधूला हेच हवं होतं की सगळ्यांसमोर आज <coughs> मधूने ना सगळे गुन्हे कबूल करायला पाहिजे आणि तसंच होतं प्रेक्षकांनो. कारण मधू ही सर्व काही भावनेच्या आहारी जाऊन सर्व काही बोलायला लागते, पण इकडे तिला माहिती नाही आहे की वरती ड्रोन आहे आणि म्हणून इथे एवढा मोठा प्रॉब्लेम क्रिएट होतो ना की पुढे सिंधू आणि राघव हे दोघं मात्र सेफ असतात, कारण त्यांना यश आलेलं असतं की मधूकडून जे पण काही मनात तिच्या होतं ते सर्व बाहेर आलेलं असतं. तर सिंधूने आता हा पण पुरावा तिच्या समोर आलेला असतो की मधू म्हणत असते की राघव, मी तुला शेवटचं जेव्हा विचारलं होतं ना की तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही सांग, तेव्हा शेवटच्या क्षणाला पण तू नाही म्हणालास आणि तू काय म्हणाला होता मला की मी फक्त सिंधूवर प्रेम करतो आणि तेव्हा मी ठरवलं की मी माझं आयुष्य संपवेल, पण ते नाटक होतं राघव. अरे एखाद्याचं प्रेम मिळालं नाही म्हणून कोणी आयुष्य नाही गमावून बसत आपलं. तुला असं वाटलं असेल की मी आत्महत्या केली, मी सुसाईड केलं, पण ते खोटं होतं. कारण माझ्या आईला मी अगोदरच खाली बोलवलं होतं आणि खिडकीच्या बाहेर जेव्हा मी उडी मारली ना तेव्हा खाली मला सेफमध्ये ठेवण्यासाठी आईने अगोदरच अरेंजमेंट करून ठेवली होती. फक्त तुला दाखवण्यासाठी मी पटकन उठली आणि डोक्याला लाल कलरचं लिक्विड लावलं होतं की जेणेकरून त्याचा आरोप तुझ्यावरती यायला पाहिजे आणि मला तुला बदनाम करायचं होतं. कारण मी इतक्या शेवटच्या क्षणापर्यंत मरण्याची गोष्ट काढली राघव, तरीसुद्धा तू असं नाही म्हणाला की माझं तुझ्यावर प्रेम आहे किंवा मी विचार करेल, पण तू सरळ सरळ सिंधूला मध्ये आणत होता ना, आणि मग तेव्हाच मी ठरवलं की मी आता याचा काटा नक्की काढेल आणि म्हणूनच मी गायब झाली, कारण मला माहीत होतं मी जर गायब झाले तर पोलीस तुझा शोध घेतील आणि तुला अटक करतील, मग मलासुद्धा हेच हवं होतं असं मधू म्हणत असते. प्रेक्षकांनो, आता जे पण काही त्या ड्रोनमध्ये सेव्ह झालेलं असतं तर लगेच आता ते ड्रोनमधलं जे सत्य आहे ना ते पोलीस कमिशनर साहेबांना सिंधू हे देते आणि मग आता पोलीस ते चेक करतात आणि एकदम वेळेवरती येऊन श्रीकांत आणि मधूला ते म्हणतात की you are under arrest असं म्हणून आता सिंधूला जिंकता आलेला आहे आणि मधू आणि श्रीकांत हे दोघंही आता त्यांच्या पापाचा घडा भरलेला आहे आणि ते दोघंही आता पोलिसांच्या ताब्यात गेलेले आहेत. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. फायनली मधूचा प्लॅन तिच्यावरच उलटलेला आहे. राघव आणि सिंधूची जीत झालेली आहे. तर सिंधू पुढे असंही म्हणत असते की रत्नपारखी कुटुंबामध्ये आल्यावरती की मी आता याच्यापुढे चॅलेंज करते की आपल्या रत्नपारखी कुटुंबाला कोणाचीही नजर लागणार नाही, कोणावरही संकट येणार नाही आणि आलं तर मी अशी झाशीच्या राणीसारखी ढाल बनवून सर्वांवर लढाई करून जिंकूनच देईल असं सुद्धा ती म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका lagnachi bedi.
प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, कारण आता सिंधू आणि राघव फायनली जिंकलेले आहे. तेव्हा आता विनू आणि सावी हे सुद्धा आता घरी आलेले दाखवलेले आहे आणि पूर्णपणे जो काही राघव आणि सिंधूचा प्लॅन आहे तो पूर्ण झालेला आहे आणि पुन्हा त्यांची फॅमिली ही एकत्र दिसलेली आहे. असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. तर आता पाहायला विसरू नका lagnachi bedi. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील. आता लेटेस्ट मालिका जी आहे नवीन आलेली, आई बाबा रिटायर होत आहेत, तर ह्या मालिकेला तुम्ही खरंच इंटरेस्टिंग असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही मालिका पाहायला आवडेल का. त्याचेसुद्धा डेलीचे रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रेक्षकांनो, कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्ही जर मला सपोर्ट केला तर नक्कीच माझे सबस्क्रायबर वाढतील आणि मलासुद्धा चॅनल ग्रो व्हायला मदत होईल. तर प्लीज तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. फक्त व्हिडिओ पाहून बॅक जाऊ नका, तर एक तुमचं सबस्क्राईब माझ्या चॅनलची जी काही पॉवर आहे ती खरंच ते इन्क्रीज होते आणि त्यामुळेच प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला खरोखर कोणकोणत्या मालिका पाहायच्या आहेत त्याचे कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आज एवढंच, तर मग पाहत राहा lagnachi bedi. धन्यवाद.
झोपली की उठत नाही. पडली का मग नाही उठणार. अजिबात नाही. ए, ते दूध वाट लावून टाकतात.
थांब 2 मिनटं.
हे बघ.